की मी जर टेन्शन घेतलं तर heart disease, diabetes, blood pressure, cholesterol, obesity, insulin resistance सगळ्या प्रकारचे रोग आणू शकतो तो एक टेन्शन.
अगदीच. आपली लाईफस्टाईल चेंज होत गेली आणि त्या पद्धतीचे आजार आपल्या समोर येत गेले. कोलेस्ट्रॉल वाढलं याला कारण असंही म्हटलं जातं की व्यसन आणि त्यातही स्मोकिंग करण्याचं जे प्रमाण एखाद्याचं जास्त असेल तर त्याला म्हटलं जातं की बघ बाबा, याने कोलेस्ट्रॉल वाढू शकतं का? तर यात किती सत्य आहे?
हंड्रेड पर्सेंट पुरेपूर कोऑर्डिनेशन आहे दोन्ही गोष्टींमध्ये. जर एखादी व्यक्ती टोबॅको, सिगरेट स्मोकिंग अशी कुठलीही त्याला जर ॲडिक्शन आहे तर शुअरली कोलेस्ट्रॉल वाढणार. कारण काय ते एकदम सिम्पल. जे काही निकोटीन, जे काही ह्या घटक माझ्या शरीरात आतमध्ये घुसणार आहेत या चुकीच्या गोष्टींमुळे, तर ह्या गोष्टींमुळे हे निकोटीन सारख्या गोष्टी जसे लिव्हरची वाट लावतात, जसे ते लंग्सची वाट लावतात, तसंच ते निकोटीन आपल्या रक्तवाहिन्यांची आतली लेअर, ज्याला आपण एंडोथिलियम म्हणत असतो, की ते एंडोथिलियम शाबूत असेल ना जर, तर कधीही ब्लॉकेज निर्माण होऊ शकत नाही, कधीही हार्ट अटॅक येऊ शकत नाही. हे ते एंडोथिलियम असतो. त्या एंडोथिलियमची बँड वाजवणारा कोण आहे तर हा निकोटीन. सो हा निकोटीन सारख्या गोष्टी जर त्याने माझ्या एंडोथिलियमला चीर पाडली तर त्या चीर जी गेलेली आहे त्या चीरला रिप्लेस करायला, त्या चीरला पॅचअप करायला, तिकडे एमसीलचं काम करायला माझं कोलेस्ट्रॉल येणार आहे. सो कोलेस्ट्रॉल तिकडे का आलंय? कारण का माझी ती आतली लेअर फाटली तर त्याच्याने एक्सप्लोड होऊन हार्ट अटॅक निर्माण होऊ शकतो. तो हार्ट अटॅक प्रिव्हेंट करायला माझ्या शरीरात कोलेस्ट्रॉल आलेला आहे. सो ह्या जे काही ॲडिक्शन्स आपण जे काही करत असू, जेवढ्या लवकर आपण या ॲडिक्शन्समधनं मागे येऊ शकू, ड्रास्टिकली आणा किंवा ग्रॅज्युअली आणा, तुम्ही जितक्या लवकर तुमचे ॲडिक्शन्स कमी कराल तितकं सुंदर. आता ॲडिक्शन्स म्हणताना बऱ्याच वेळेस फक्त लोक सगळे सिगरेट स्मोकर्सनाच म्हणतात, पण सिगरेट स्मोकर बरोबर अल्कोहोलचं ॲडिक्शनसुद्धा प्रॉब्लेमॅटिक आहे. त्याचबरोबर साखरेचं केवी क्रेविंग जे असतं ते सुद्धा ॲडिक्शन आहे. जर मला एखाद्या गोष्टीत सिडेंटरी लाईफस्टाईल, नुसतं मी बसून राहतोय दिवसभर, हे सुद्धा रॉंग ॲडिक्शन आहे. सो ॲडिक्शन म्हणजे माझं मन माझ्या कंट्रोलमध्ये नाही आणि कुठली ती तिराईत गोष्ट माझ्या मनाला कंट्रोल करतीये, ह्याला ॲडिक्शन म्हणायला हवं. So not only cigarette, not only alcohol, but all other things which is going to empower you wrong manner, ते तुमच्या शरीरात ॲडिक्शन आहे आणि त्याच्यापासून तुम्ही लांब राहायला हवं.
बरोबर आहे. हे तर झालं स्मोकिंगच्या बाबतीत. शीतपेय किंवा दारूचे जर वेगवेगळे प्रकार आहेत त्याचाही जर आपण उल्लेख केला तर काही माणसं असं म्हणतात की आम्ही आता फक्त पितो, त्यासोबत आम्ही काही खात नाही, कारण जर आम्ही त्याच्यासोबत काही खाल्लं जिभेचे चोचले पुरवण्यासाठी तर ते बरं वाटतं, पण मग त्याने कोलेस्ट्रॉल वाढतोय हे आम्हाला माहिती आहे, त्यामुळे आम्ही फक्त पितो, सोबत आम्ही काही खात नाही. तर अशा आपल्या मद्यप्रेमींना काय सांगाल?
ठीक आहे. अ, कसं आहे ना, हे स्वतःचं सांत्वन करायला छान शब्द आहेत, हां, पण ह्याच्याने ॲक्च्युअल उत्तरं निघत नाहीत. जर मी अल्कोहोल एका लिमिटच्या वरती जातोय, thirty M L a day is okay. Thirty M एलच्या मी पुढे जात असेन किंवा त्या थर्टी एम एलमध्ये मी कुठला तरी सोडा वगैरे असं काही ना काहीतरी जर मी टाकून घेत असेन तर that is a big problem. काय होतं की आपल्याला अल्कोहोल घेतल्यानंतर कित्येक लोक म्हणतात, मैं तो कितने साल से ले रहा है, मला काहीच प्रॉब्लेम नाही. तर अल्कोहोलचा नेहमी बायफेसिक रिॲक्शन असते. मी आज अल्कोहोल घेतल्यावर आज लगेच प्रॉब्लेम येणार आहे असं नाही. तो हळूहळू ब्रिटिश ती ईस्ट इंडिया कंपनीसारखं आहे की हळूहळू तुमच्या प्रेमात आधी, त्यांच्या प्रेमात आधी ते आपल्याला पाडतात आणि कधी आपण त्याच्या आहारी जातो हे आपल्याला कळतच नाही. सो समजून काय घ्यायला पाहिजे की जे काही अल्कोहोल आपल्याला घ्यायचं आहे ते अल्कोहोल करतं काय, तर माझ्या लिव्हरमध्ये गेलेलं असताना लिव्हरमध्ये मी अल्कोहोल प्यायलो तर लिव्हरमध्ये जाऊन ते अल्कोहोल बसतं आणि माझ्या जेवणाला पचून देणार नाही आणि ते पचलं न पचलेलं जेवण माझ्या शरीरात परत टॉक्सिक मटेरियल निर्माण करू शकतो. सो एक म्हणणं बरोबर आहे की मी अल्कोहोल घेतल्यानंतर काहीच खाणार नाही आहे त्याच्यानंतर, it's better. पण मी जर जेवण जेवून नंतर अल्कोहोल घेणार असेल, that is going to be much better, कारण का त्याच्याने अल्कोहोल पण लिव्हरमध्ये राहणार नाही. सो जर जे अल्कोहोल घेऊन माझ्या युरिनमधनं बाहेर गेलेलं असेल तर सर्वात सुंदर, पण त्याच्याही पेक्षा बेटर असेल अल्कोहोलच न घेणं. जितकं आपण कमी ह्या इंटॉक्सिकंट्समधल्या गोष्टींशी प्रेम करू तेवढं आपलं जिंदगी सुंदर राहू शकते. कारण का अल्कोहोलची बायफेसिक रिॲक्शन म्हणजे कशी की आत्ता अल्कोहोल घेतल्यानंतर ब्लड प्रेशर आपलं नॉर्मल आलेलं दिसतं. कित्येक लोकं म्हणतात मी अल्कोहोल घेतल्यावर माझं ब्लड प्रेशर नॉर्मल होतं, ॲब्सल्युटली राईट. पण ती शॉर्ट फेज असते की आत्ता माझं अल्कोहोल घेतल्या घेतल्या ब्लड प्रेशर कमी झालेलं दिसेल, कारण का बायफेसिक रिॲक्शनमधला पहिली रिॲक्शन आहे ती. आणि बायफेसिकची दुसरी रिॲक्शन असते की रिॲक्शनरी माझं ब्लड प्रेशर सकाळी वाढलेलं असतं अल्कोहोल घेतल्या कारणाने. सो जर ब्लड प्रेशरचा रोग आहे तरी अल्कोहोल घेऊ नये, जरी कोलेस्ट्रॉल मला कंट्रोलमध्ये ठेवायचं तरी अल्कोहोल घेऊ नये, आणि जरी मला ट्रायग्लिसराईड नावाचं जे घातक कोलेस्ट्रॉल असतं ते घातक कोलेस्ट्रॉल ट्रायग्लिसराईडचं कमी करायचं असेल तरी अल्कोहोल घेऊ नये. सो अल्कोहोलची जितकी कमी दोस्ती आपण ठेवू तितकं सुंदर.
अगदीच, कोणतंही व्यसन हे वाईटच आहे.